श्री गोपाळ कृष्ण भगवान की जय. लीळा नंबर 363. देमाईसा व लखुबाईसाची भेट. देमाईसा व लखुबाईसा सर्वज्ञांच्या दर्शनाला येत होत्या, परंतु सर्वज्ञ कोठे राज्य करीत आहेत असे त्यांना माहीत नव्हते. शेंदुर्णीला आल्या, पलीकडे भिक्षा केली, नदीकाठी जेवण केले, अलीकडच्या काठावर झोपायला आल्या. सर्वज्ञांना संध्याकाळी पूजा वसर झाला, जेवण झाले. बाईसाने सुपारीच्या फोडी दिल्यात, पानाचा विडा करून देत होती. तेव्हा सर्वज्ञ म्हणाले, मार्तंडा जा, कवड्यांचे दूध द्या हो, असे म्हणत म्हणत रस्त्याने जा. मार्तंड जी जी म्हणू लागले, निघाले म्हणून निघाले. मनात म्हणू लागले, सर्वज्ञांचे जेवण तर झाले आणि आता दूध कशासाठी आणायला सांगितले, असा विचार करीत करीत गेले. कवड्याचे दूध द्या हो, असे मोठ्या आवाजात म्हणत गेले. तेव्हा देमाईसा लखुबाईसाला म्हणाली, लखुबाई, या मार्तंडाच्या आवाजासारखा आवाज आहे. म्हणून समोर आली. हे कोण मार्तंडा हो, हे काय तुम्ही देमाई? चला, तुम्हाला सर्वज्ञांनी बोलवायला पाठवले. मार्तंड म्हणाले, असे आमचे सर्वज्ञ आपले ऐश्वर्य कळू देत नाही, बोलून आणा असे सरळ का म्हटले नाही? कवड्याचे दूध द्या असे मोठ्या आवाजात का म्हणायला लावले? मग सर्वज्ञांजवळ आले, दंडवते घातली, श्रीचरणा लागले. नंतर सर्वज्ञांपुढे सर्व सांगितले. जी जी येथे आलो, पलीकडे भिक्षा केली, नदीवर जेवण केले, झोपण्यासाठी अलीकडे आलो, तेव्हा मार्तंड भेटला आणि आपल्या दर्शनाला आलो. श्री गोपाळ कृष्ण भगवान की जय. सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी खूप ऐश्वर्यवान आहेत. हे आपले ऐश्वर्य लपवतात सर्वज्ञ. आणि मानव किती बेमान आहे. मानव सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामींनी आपल्याला भक्ती करण्यासाठी पाठवले, पण आपण या संसारात रममाण झालो. संसारात रममाण झाल्यामुळे आपण दुःख भोगून राहिलो. सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामींची तुम्ही भक्ती करा, पहा तुम्हाला किती शांती जीवाला मिळते. या जगात सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी सारखे परमेश्वर अवतार कोणी नाही. तुम्ही परमेश्वराची भक्ती करा. श्री गोपाळ कृष्ण भगवान की जय.